आज अचानक अ, डोक्यात एक आयडिया आली की माझा दिवस मी एकदम योग्य पद्धतीने कसं काय जगेल किंवा काढेल. तर आयडिया कुठून आली ते नाही माहीत, पुस्तकातून आली का व्हिडिओ पाहून आली का कशी आली, पण आयडिया खूप भारी वाटली. समजा मी सकाळी जेव्हा उठेल, मग केव्हाही असो, जर तेव्हा उठून मी अ, फक्त पाच मिनटं बसून पूर्ण दिवस मी कसं काढणार आहे ते जर व्हिज्युलायझेशन केलं, कल्पना केली, तर अ, त्यावेळेस मला समजतं की मी कोणत्या ठिकाणी कोणती चूक करतोय, कोणती करत नाही आहे, या गोष्टी समज समजायला लागतात आणि त्याप्रमाणे मी व्हिज्युलायझेशन करायला लागतो, कल्पना करायला लागतो. असं करून अ, मला खरंच दोन तीन दिवसापासून असं वाटतंय की मी हा दिवस पहिले जगलोय आणि नंतर मला फक्त आता कृती करायची आहे आणि आ- आपोआप ती कृती होते. मी माझा एखादा गोल अ, समोर ठेवतो की मी आज एवढं एवढं हे हे गोष्टी करेल. हां, मी पूर्ण गोष्टी होत नाही, पण अ, थोडे फार का होत ना त्या गोष्टी येता, डोक्यात येता, थोडे ॲक्शन होते. पण एक पहिले दिवस जसे जात होते त्याच्यापेक्षा तर चांगले दिवस जात आहेत. त्याच्यामुळे तुम्ही बी ट्राय करून पहा, खूप भारी सिस्टीम आहे. फक्त व्हिज्युलायझेशन करायचं आहे दोन तीन मिनिटासाठी. पूर्ण आपण डिटेलमध्ये व्हिज्युलायझेशन करा, डिटेलमध्ये कल्पना करा, दिवस कसा जाईल, काय जाईल, पूर्ण डिटेलमध्ये. Thank you.